बघा, इतके मासे सापडल्यात. आता निघालोय मार्केटला. तर परत एकदा एकदम नदीच्या शेजारी येऊन पोचलोय आणि आपलं रोजचंच काम, रोजच मग जाळी टाकायला जायला लागतात. तर मग रोज रोज काही दाखवायला सुद्धा जमत नाही, कारण तर काही वेळेस मासे पण नाही भेटत, तर त्याच्यामुळे दाखवायलाही जमत नाही. तर बघू कसं काय होतंय. नदीला तरी येऊन पोचलोय. आता इथून पुढं परत मासे भेटतात का नाही ते आता म-, जाळे टाकल्यावरच कळतंय. एकदम त्या साईडला जायचंय, या साईडने थोडं जाऊ तिकडं चालतच, अ, कारण तर तेवढ्या जागेमध्ये मासे निघताना ना दिसतात. चला आता तिकडं. तर येऊन सुद्धा पोहोचलोय, अ, एकदम शेजारी पाण्याच्या. आणि आता थोडी टूप पिंकी जवळ दिली फुगवायसाठी, थोडी हवा मारन ती आणि त्याच्यानंतर मग मी फुगवतोय. आणि इथं मग ना इथं शेजारीच मासे मागाशी निघलेले दिसायचे, वरती आलेले मासे. तर इथं डायरेक्टच आलोय. आणि जर तिथनं सुद्धा यायला जमतंय तिथं सुद्धा चांगला जागा होता, पण असं पाण्यातनं आलं ना पाण्यातनं तर पाणी असं हालतंय ना त्यावेळेस मासे सुद्धा मग पळत्यात, तर थांबत नाही मासे हे. अ, कवडस मासे येते, लय हुशार असतात, पळतात लगेचच. पाणी थोडं जरी हललं ना तरी पळतात. त्याच्यामुळं डायरेक्ट इथंच आलो शेजारीच. मग टूप फुगवले फुगवले ना इथंच उतरायला सुद्धा जमन, इथंच एवढ्या जागेमध्ये जाळं लावायचं आहे शेजारीच एकदम खेटून. तुम्हाला सुद्धा दिसतील मासे जे काय भेटतील ते इथून जवळूनच एकदम, आणि मस्त वाटण इथनं जवळच. तर बघू मासे भेटल्याच्या नंतर लगेचच कालवणाला सुद्धा द्यायच्यात पिंकी जवळ. अं, खवल्याचंच कालवण असणार आहे कवडस, ते जास्त करून भेटतात. अचानक भेटले तर भेटले, दुसरे सुद्धा भेटू शकतात, काही सांगता येत नाही, मासे कंचे पण भेटू शकतात. आणि मागच्या वेळेस पाहिलंच असेल तुम्ही, अ, एकदम मोठा काटला मासा होता ना तो, ह्या आता जाळं जे टाकणार आहे ना त्याला सापडलेला तो मासा, इतका मोठा मासा सापडतोय कधी कधी अचानकच. जवळजवळ बारा ते तेरा किलोपर्यंत एकच मासा होता तो, आणि चार बोटी जाळं होतं त्यालाच सापडलेला तो, क-, कवडस माशांचं जाळं त्यालाच लागलेला तो, इतका मोठा मासा. तर बघा इतकी पिंकीने दिली फुगून, आता बाकीचे राहिलेले मी फुगवतो. राहिलेले मग आखी तशीच आहे, थोडीच फुगवले पिंकीने. तर चला टूप सुद्धा फुगून घेतले, कपडे बिपडे चेंज केल्यात आता. आणि आता इथंच शेजारीच जाळं लावायचंय किनाऱ्यावरती, जिथंच कडेलाच. आता बघू इथं शेजारीच किती मासे भेटतात आपल्याला.
जाळं लावून तर झालंय, आता बघू, आता काढून घेणार आहे लगेचच, कारण तर पाणी सुद्धा वाढलेलं दिसतंय भरपूर. आणि किती मासे भेटतात पहिल्या बारीला ते बघू आपण आता.
मग अशी इथं जाळी टाकलेली का इथं, मग इथं दोनच मासे सापडल्यात फक्त. मग आता त्या तिथं तिकडे गेल्यात बघा, तर टाकत्यात जाळी. मग तिथं किती भेटतात काय माहिती. तिथून पण जाळे काढून झाल्यात, आता कुठं चालल्यात काय माहिती टाकायला. तिकडे जाळी टाकायला गेल्यात बघा. आता भात करते मी आता. भात झालाय बघा. मासे थोडेच भेटल्यात वाटतं.
भात झाला का?
हा.
आजच्याला मासे बरेच वेळा जाळे टाकले तरी सुद्धा काही जास्त नाही भेटत मासे आज.
आणि युकांचा मासा आहे वेगळा भेटलाय.
खातरा मासा आहे तो एक सापडलाय, बारक्या साईजचा आहे, तरी अर्धा किलोच्या वरती असणार आहे ना.
हे का कस तीन पावशेर असेल तो.
बघा खावल्या मासा आहे, मग कवडस आहे हो. आणि एकच बासनं का अजून देऊ एक
एकच बस.
मोठ्या साईजचा पण आहे ना, अर्धा किलोचा असेल ना जवळजवळ.
हा हा
बास
बस झाला आता एकच.
एकदम जिवंत. आता बनव पिंकी कालवण बनवते तोपर्यंत एक वेळा अजून सुद्धा जाळ टाकतो परत एकदा, आणि बघू परत अजून थोडेफार जर सापडतील ना तर चांगलं. मग अजून जरी चार पाच मासे भेटले ना, एवढे तर भेटतच नाही, दोन दोन किंवा तीन तीन इतकेच सापडल्यात बरेच वेळा, मासे नाही भेटत आज जास्त. बघू आता किती भेटतात, बनवू पटकन.
एक खवले मासा दिलाय त्याचा आता मी कालवण बनवून घेते तवर येस तवर बाहेर. आज मी सगळं माशातच टाकलंय, कांदा, टोमॅटो आणि मिरच्या. तेलामध्ये नाही टाकणार आता, तसंच करणार आहे, वरूनच टाकणार आहे सगळं.
आणि कालवण बनवून घेणार आहे. हे तर बघा किती मासे भेटल्यात, दाखव.
चार भेटल्या तिथं सगळ्यात मग जास्त मानता येतील. इतके नव्हते भेटत अगोदर. आता मग संध्याकाळचा टाइम झालाय. आता जवळजवळ किती वाजल्यात आता? चार वाजायला आले असं.
हा,
तर इतका उशीर झालाय, चार वाजायला आलं जवळजवळ सकाळपासनं. मासे अजिबातच नव्हते भेटत, लय मग कमी भेटलं, त्याच्यामुळं उशीर लागला मासे पकडायला. आजच्याला इतकी मेहनत करायला लागते ना, मासे कधी कधी अजिबातच भेटत नाही, कधी कधी तर असं मोकळं घरी जायला लागतंय. आज तरी भेटलं थोडेफार मग.
चिलापी पण चांगली मोठी भेटली.
आजच्याला भरपूर मेहनत करायला लागली, कारण तर मासेच नव्हते भेटत आणि बऱ्याचशा वेळा जाळं लावलं तर मग एक एक दोन दोन भेटायला लागले. आणि आता झाल्यात मग जवळजवळ तीन चार किलो तर झाल्यात. तर आता निघायचं आहे, त्याच्या अगोदर आता कालवण सुद्धा पिंकीने बनवलंय, भात तर झालंय बनवून. आता इतक्यातच कालवण सुद्धा उतरायचंय, झालंय ना आता, मग उतर चल पटकेने. आणि आता चार वाजल्या जवळजवळ, तर पटकेने जेवून पहिलं घरी जायचंय, तिथून मग मार्केटला जायचंय. आजच्याला बराच उशीर जाणार आणि पाच वाजणार आहे असं वाटतंय मार्केटला जास्तोपर्यंत, इतकं उशीर होणार आहे आजच्याला. तर चला आता जेवून घेतोय. तर आता पिंकी वाढून घेते पटक्याने भात. बघा आजच्याला पिंकीने थोडं वेगळ्या क्वालिटीचं कालवण बनवलंय ना. <laughs> अनुष्के तुला नाही का भूक लागली? मग कधी जेवणार?
तिने खाल्लंय मंगाशीच,
आता परत भूक लागली तिला.
तर द्यायला लागत पण तिला खायला.
बघा एकच माशाचं बघा पातेलं भरलंय, बारकं आहे आणि एकदम पाण्याच्या शेजारीच बघा या जबरदस्त आलंय आपलं ताट. आता वाढून सुद्धा बघा कसं दिसतंय. तर चला आता मी सुद्धा जेवायला बसतोय, मला तर दिलंय वाढून आता. आता हिला द्यायचं अजून अनुष्काला. बस या जेवायला. आता आम्ही सुद्धा सगळीच जेवायला बसलोय, कारण तर आता घाय करायला लागणार आहे, उशीर झालाय भरपूर.
काय तर आता जेवण सुद्धा झालंय, आता उरकलंयच, पाणी पिऊन घ्यायला लागणार आहे लगेचच. अजून सुद्धा पिंकी या साईडला जेवते, कारण तर आजच्याला इतका उशीर झाला ना, दोन अडीचलाच आम्ही जेवतोय. आजच्याला डायरेक्ट चार वाजलेत, कारण तर मासे नव्हते अजिबातच भेटत. तर चला आता निघायचंय मार्केटला, नाही पहिलं घरी जायचंय, तिथून पुढं मग, कारण तर पाटी वजन काटा सगळं घरी आहे आणि ते घेऊन मग मार्केटला जायला लागणार आहे. तर चला आता मासे काढून घ्यायच्यात पटक्याने, झालंय सगळं. उचल बरं, मग इतके मासे सापडल्यात तर मार्केटला तर जायला आजच्याला जमन, कारण तर भेटल्यात नाही, बरीच मेहनत लागली करायला, पण इतके तरी मासे भेटल्यात बघा, चांगले मासे सापडल्यात. ह्यो बघा कोळशी आहे ही, आणि हे कवडस बोलतो ह्यांना, हे मासे आहेत नाही कवडस आहेत. ह्यो खादरा आहे आणि एक चिलापी असणार आहे इथं आहे बघा, ही चिलापी आहे. तर चला तर आता निघालोयच, चला पाटक्याने आता घरी गेल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोच. आता निघालोय घरी, चला घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. आणि आता हे मासे बघा पाटेमध्ये वततोय, आता पिंकी वतते बघा, इतके मासे सापडल्यात सकाळपासून मेहनत केल्याच्या नंतर. एक चिलापी चांगल्या मोठ्या साईजची भेटली आणि ह्यो खातरा मासा आहे बघा. आता निघालोय मार्केटला, उरक चल पाटकेने आता. हे समानता, तर चला आता निघालोय मार्केटला आणि परत एकदा दाखवतोच मार्केटला गेल्याच्या नंतर. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
आमचं येऊ दे की जरा.